नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारने येत्या बुधवारी म्हणजेच 12 मार्च रोजी महागाई भत्ता आणि महागाई सवलती वाढ करणार असल्याचे जाहीर केलं आहे. सरकारच्या निर्णयाचे 1.2 करोडहून अधिक कर्मचारी वर्गाला आणि पेन्शनधारकांना मोठा फायदा होणार आहे. येत्या बुधवारी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. त्यानंतर महागाई भत्त्यात एकूण किती टक्क्यांनी वाढ होणार आहे जाहीर करण्यात येणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता या वर्षातून 2 वेळेस वाढवला जातो. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून वाढवला जातो. यात सरकारने कोणत्या दिवशी घोषणा केली तरी त्याची अंमलबजावणी या 2 दिवसापासूनच केली जाते. यात 2 टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 2% वाढवून मिळण्याची शक्यता आहे. वाढत्या महागाईच्या दरानुसार भत्ता 2 टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. सध्या महागाई भत्ता 53% आहे. यामध्ये जर 2% वाढ करून सरकारी कर्मचाऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. याचा शेवटचा निर्णय येत्या बुधवारी पंतप्रधान घेतील. केंद्र सरकार दरवर्षी 1 जानेवारी 1 जुलै रोजी महागाई भत्त्यात सुधारणा करते. मात्र याची घोषणा मार्च आणि सप्टेंबरला केली जाते. 2006मध्ये केंद्र सरकारने महागाई भत्ते मोजण्यासाठी नवीन नियम आणि फॉर्म्युला लागू केला होता. त्यामुळे याची योग्य वाढ आणि टक्क्याची सरासरी काढण्यात येऊ लागली. त्यात 8वा वेतन सरकार आयोगाने घोषित केला होता. त्यामुळे लवकर सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.